वडूज नगर पंचायतीच्या प्रभाग क्रमांक तेरा येथील विद्यमान नगरसेविका सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या प्रभागामधील महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभाग या योजनेअंतर्गत व आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये निधीच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा खटाव मानचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक वीस जुलै रोजी संपन्न झाला. यावेळी वडूज नगरपंचायतीचे मुख्याधिकारी कपिल जगताप, कार्यकारी नगरसेवक गणेश गोडसे, विकल्प शहा, अनिल गोडसे, संभाजी गोडसे, शशिकांत पाटोळे, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे, विक्रमसिंह रोमन, श्रीकांत बनसोडे, निलेश करपे, नगरसेविका स्वप्नाली गोडसे, रेश्मा बनसोडे, पवार मॅडम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सदर भूमिपूजन सोहळ्याची सुरुवात कार्यकारी नगरसेवक शशिकांत पाटोळे, अनिल गोडसे, बाबा गोडसे, पवार मॅडम यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी एकूण आठ ते दहा कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यामध्ये वाकेश्वर रोड लगत मेन गटर करणं उड्यापर्यंत सुमारे चाळीस लाख, वाकेश्वर रोड त्या आत्तार कॉलनी पिजारे घर व खालील अत्तार वीस लाख रुपये, विनोद खाडे घर ते येरळवाडी कॉलनी रस्ता वीस लाख रुपये, डी एच पाटील घर ते शहाजी गोडसे किरण काळे घर रस्ता दहा लाख रुपये, समीर इंगळे घर ते दादासाहेब गोडसे घर रस्ता दहा लाख रुपये, गोदाबाई चाळ पाईप गटर करणं ते आशा उषा खानवळ पेव्हर ब्लॉक बसवणं दहा लाख रुपये, जे डी एम मंडळ चव्हाण घर ते लंगडे घर रस्ता करणं दहा लाख रुपये, वडूज वाकेश्वर रस्ता स्ट्रीट लाईट करणं उढ्यापर्यंत व हाय मास्टर पोल बसवणं वीस लाख रुपये आदी कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नगरसेवक, नगरसेविका व प्रभाग क्रमांक तेरामधील महिला व ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल कार्यकारी नगरसेवक गणेश गोडसे यांनी सर्वांचे आभार मानले. एजे चोवीस तास न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, वडूज.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.